न्यायदेवता 100% न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार. पण आझाद मैदान का नाही? असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती. तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या 7 वाजता, उद्या 27 तारखेला 10 वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय.
शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. बाकी ज्याला आंदोलन करायचं त्यांनी लोकशाही मार्गाने करावं.
हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसांचा, न्यायदेवतेचा नाही. आता आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरू नये म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथंच सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही. आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला.
त्या संदर्भात त्यांची एक मागणी होती, त्याबद्दलही चर्चा केली आम्ही आज. पण प्रामुख्यानं हैदराबाद गॅझेटरच्या बाबतीमध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती जी गठीत करण्यात आली होती, त्या समितीला मुदतवाढ द्यावी अशी त्यांची मागणी होती. ती आज आम्ही आणखीन 6 महिने त्यांना, पहिले 6 महिने मुदतवाढ दिली होती, आणखीन 6 महिने मुदतवाढ देण्याचा निर्णय आपण केलेला आहे आज. आता काही बाबी कायद्याच्या प्रक्रियेत अडकलेल्या आहेत, त्या आपण पूर्ण करतोय. आता न्यायमूर्ती समितीचा जसा मी उल्लेख केला आहे, तर मुदतवाढ देऊन एक 6 महिन्यात अहवाल दिलाच पाहिजे त्यांनी, अशा प्रकारचं आम्ही त्यांना विनंती करतोय. आणि आता मग त्या शिंदे समितीकडेच प्रामुख्यानं हा विषय आरक्षणासंदर्भात जाणार आहे. मला वाटतं त्या समितीचा अहवाल येईपर्यंत त्यांनी थांबावं अशी विनंती आहे.
13 महिन्यापासून अभ्यास चालू आहे, तरी म्हणले 3 महिने द्या. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की 10 महिने झाला अभ्यास करते, आता 13 महिने झाले. हां, तरी म्हणले आम्हाला द्या वेळ एवढा दिला. मी 3 महिने वेळ दिलेल्याला आता 7 महिने झाले. तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या 7 वाजता, उद्या 27 तारखेला 10 वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय.